व्हायरल व्हिडिओ: चार गर्लफ्रेंडचे हट्ट पुरवण्यासाठी 21 वर्षीय तरुणानं जे केले ते पाहून सर्वांनाच धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर अविनाश कांदडे, छत्रपती संभाजीनगर. अवघ्या 21 वर्षीय तरुणाने आपल्या प्रेयसीसाठी चे लाड पुरवण्यासाठी, त्यांना खर्च भागवण्यासाठी धक्कादायक कृत्य केलेलं आहे. शहरातून विविध ठिकाणाहून आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने मोटरसायकल चोरून आणायचा हा धंदा त्याने चालू केला. पण चार गर्लफ्रेंडचे हट्ट पुरवण्यासाठी पैशांची गरज भासू लागल्याने मास्टर कीचा वापर करून अवघ्या 21 वर्षीय तरुणांनी चक्क 25 दुचाकी चोरी केलेल्या आहेत. संभाजीनगरात समोर आलाय. दुचाकी पळवणाऱ्या सराईत आरोपीला हर्सुल पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या आहेत असून त्याच्याकडे 14 दुचाकी हर्सुल पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत. आदित्य राजेंद्र मोहिते असे या आरोपीचे नाव आहे. पोलिसांकडून अन्य दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. दुचाकीची संख्या.